आपल्याला आरक्षण कशा पद्धतीने मिळू शकतं?
तेव्हा आरक्षण कशा पद्धतीने, ओबीसी नेते जे आहेत, ओबीसी नेते सांगतात आरक्षण आम्हाला, आमची जनता 60% आहे, त्यांची जनता 60%. एसीचे नेते म्हणजे आमची जनता 40%, आम्हाला 20% आमच्या नियमानं कायद्यानं आहे. 40% 60%, 100% जनता संपली, मग दुसरी जनता आहे का नाही या महाराष्ट्रामध्ये? दुसरी जात आहे काय? याचा शासनानं विचार करावा, कोर्टानं विचार करावा. कोर्टानं कशाच्या आधारे त्यांचं 30% आरक्षण टिकवलंय? एसी समाजाचं 20% आरक्षण कशाच्या आधारावर टिकवलं गेलंय? सरकारला मायबापाला माझी एकच विनंती आहे, तातडीनं जनगणना करा तुम्ही. कायद्यानं त्यांचं आरक्षण त्यांना द्या, कायद्यानं आमचं आरक्षण आम्हाला द्या. ज्या कायद्यात बसते तसं 20% त्यांचं एसीचं एसीला द्या, ओबीसी ओबीसीला द्या आणि मराठ्याचं मराठ्याला देऊन टाका कायद्यानं. बाकीचं आणि टक्केवारी वाढवा न द्या, वाढवा, काय करायचं ते करून द्या त्यांना ओबीसीना.
जनगणना करायला तर वेळ लागेल ना, पण आता जनगणना करायला काही एक दोन दिवसाचं काम.
अहो, कशाच्या आधारे दिलंय मग ओबीसीला? ओबीसीला कशाच्या आधारे दिलंय? तुमचं प्रूफ तरी सिद्ध करा, आमच्याकडे 60% जनता त्यांची आहे म्हणून. कशाच्या आधारे तुम्ही दिले त्यांना?
जनगणना करून दे, जनगणना करायला तुम्ही वेळ द्या का सरकार? किती वेळ द्याल?
ते दादांना विचारावं लागेल त्या गोष्टीचा विचारायचा म्हणजे
आता
ऑलरेडी आहेच माहिती, जनगणना आहे. तुम्ही कुणबीचे प्रमाणपत्र वाटप करायला हैदराबाद गॅझेट लागू करता म्हणजे केरेना गेला. महाराष्ट्र सगळा कुणबीत गेला, फक्त मराठवाडा वंचित राहिलाय. एकदा सकाळून एक बोलते की सरकार, दुपारून एक वेगळं बोलते सरकार.